एकदम बिस्किटापेक्षाही खुसखुशीत असे शंकरपाळे. तेही एक गंमत आहे, ती म्हणजे मी अजिबातही पीठ मळता म्हणजे न मळता हे शंकरपाळे केलेले आहे आणि योग्य असं माप घेतलेलं आहे. आता सगळ्यात आधी ह्या लोट्यानी मी एक लोटा पाणी घेतलं, त्याच लोट्यानी पाऊण वाटी तूप घेतलं आणि त्याच लोट्यानी एक वाटी साखर घेतली. आता आपल्याला हे जे घेतलेलं आहे सगळं साहित्य ते अजिबातही उकळून द्यायचं म्हणजे उकळून द्यायचं नाही, फक्त साखर साखर पगळण एवढंच हे वितळून घ्यायचं आहे किंवा उकळून घ्यायचं आहे, पण अजिबातही उकळी किंवा काही काढायचं नाही. आता मी त्याच लोट्यानी मैदा घेत आहे. आता या ठिकाणी मी दोन वाट्या म्हणजे लोट्या असा मैदा घेतलेला आहे गच्च भरून. आता यामुळे आपल्याला माप लक्षात येतं, म्हणजे किती पाण्यासाठी किंवा किती साखरेसाठी किती तुपासाठी किती मैदा लागन याचं माप लक्षात यावा म्हणून मी मैदा मोजून घेतलेला आहे एका भांड्यात. आता हा मैदा मी दोन लोट्या मैदा घेतलेला आहे. पण आता हे जे आहे उकळून दिलेलं नाही, पण साखर पगळलेली आहे, हाताला सहन होईल एवढं कोमट असतानाच पीठ आपल्याला. आता मी त्याच कढईमध्ये पीठ मळून घेतलेलं आहे. आपल्याला ज्या अजिबातही जास्तीचे भांडे पाडायचे नाही. त्याच कढईमध्ये मी हे मैदा टाकलेला आहे आणि या पद्धतीने चमचा हा मी हलवलं तर आपोआप असा गोळा बनला गेलेला आहे. आता हा गोळा जो आहे तो थोडासा सैल झालेला आहे, म्हणून मी पुन्हा निम्मा लोटा अजून मी मैदा टाकलेला आहे. म्हणजे आपल्याला टोटली अडीच ते पावणे तीन लोटे याला मैदा लागलेला आहे. आता हे पीठ थोडंसं पातळ सैल दिसत असलं कारण आपण जे कोमट तूप पाणी आणि साखर थोडीसं कोमट होती. आता कोमट याच्यामुळे मळल्यामुळे हा मैदा थोडासा सैल आहे, पण काहीच अडचण नाही, कारण थोड्या वेळ आपल्याला हे पीठ असंच झाकून ठेवायचं, मग आपोआप हे पीठ जे आहे ते घट्ट बनलं जाईल. आता थोड्या वेळ पीठ घट्ट म्हणजे थंडच झालं आणि त्यानंतर पुन्हा मी पोळपाटावर पीठ मळलेलं आहे, तर पीठ या पद्धतीने असं घट्ट झालेलं आहे. मी गोळा काढला, त्याहून अंदाज आलाच असेल की पीठ हे कसं झालेलं आहे. आता हे जे पी आता लाटून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण पीठ मळतो हाताने त्यावेळेस ह्या ज्या लाटताना कड्या आहे त्या अशा फाटल्या जात्या किंवा तुटल्या जात्या. या ठिकाणी प पीठ इतकं सॉफ्ट असं झालेलं आहे, पी हात न लावता म्हणजे पीठ न मळता पहिल्यांदाच बघत असाल की शंकरपाळ्या आपण केलेल्या आहे एकदम नवीन पद्धतीने आणि कडालाही अजिबातही फाटलेलं नाही, त्यामुळे मी अजिबात ह्या कडा कापून घेतलेल्या नाही आणि जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. याची पोळी लाटून घेतली. आता चाकू घेताना मी असा प्लेन चाकू घेतलेला आहे, अजिबातही दाताचा चाकू घेतलेला नाही, यामुळे शंकरपाळे व्यवस्थित कापल्या जात नाही. प्लेन चाकूनी एकदम छान असे कापता येतात.
आता सगळी शंकरपाळे या पद्धतीने कापून घेतले. मी कडाही काही कापलेल्या नाही, पण एकदम छान असे आपलं पीठ न मळता हे शंकरपाळे झालेले आहे. आता सगळे शंकरपाळे या पद्धतीने कापून घ्यायचे आहे. या पद्धतीने मी हा एक शंकरपाळा केलेला आहे. तो म्हणजे जास्त जाडी किती ठेवायची तेही या ठिकाणी दाखवलेलं आहे. आता सगळे शंकरपाळे कागदावर टाकून घेतलेले आहे, सुट्टे सुट्टे केलेले आहे. याच पद्धतीने जे बाकीचा एक ते दोन ला म्हणजे गोळे होतील, पोळ्या होतील असा जो गोळा आहे त्याचेही शंकरपाळे आपण बनवून घेऊ. पीठही मळावं लागत नाही, आपल्या हातही धुतल्या जात नाही आणि भांडेही फक्त एकाच भांड्यामध्ये मी हे शंकरपाळे केलेले आहे. आता हा बाकीचा जो गोळा आहे तोही याच पद्धतीने लाटून घ्यायचा, इतक्याच जाडीचा, आणि तेही मी शंकरपाळे याच पद्धतीने केलेले आहे. आता सगळे शंकरपाळे झालेले या एका भांड्यामध्ये, म्हणजे ज्या भांड्यात आपण म्हणजे दोनच भांडे लागलेले आहे, फक्त कढाई आणि हे एक भांडं, तेही त्याच्यातच आपण शंकरपाळे तळलेले टाकणार आहोत. आता सगळे शंकरपाळे मी या भांड्यामध्ये काढलेले आहे. आता कागद उचलला का तो फाटला गेला असता, म्हणून मी या भांड्यामध्ये शंकरपाळे काढले असते काढले होते. आता कढाईमध्ये तेल तापायला ठेवलेलं, तेल कडकडीत असं तापून दिलं की त्यानंतर अगदी लो हीट ठेवायची आणि लो हीटमध्ये शंकरपाळे तळून घ्यायचे. आता तेल तापलं आहे की नाही त्यासाठी थोडासा अगदी थोडासा गोळा टाकून पाहायचा आणि त्यावरून तेल किती तापलं त्यावरून अंदाज घ्यायचा. आता सगळ्यात आधी शंकरपाळे टाकताना मी थोडेच टाकणार आहे, की ते का टाकायचे तेही आपण व्हिडिओमध्ये, थोडे का टाकायचे तेही व्हिडिओमध्ये आपण पाहू. या पद्धतीने हा जी जाळी घेतलेली आहे त्यामध्ये शंकरपाळे टाकून हाताला चटके असं एकदम हातात टाकायला गेलं की हाताला चटके बसतील. आता हे टाकल्या टाकल्या लगेच हलवायचे आहे, कारण खाली पहिल्यांदा तळत असल्यामुळे खाली चिटकण्याची शक्यता असते आणि शंकरपाळ्यांना काळे डाग पडण्याची शक्यता असते, म्हणून हे मी थोडे टाकले आणि ते लगेच असे हलवायला घेतलेले आहे. आता मी तळत आहे तेच त्याला खूप अशा लेअर सुटलेल्या आहे, निम्मे तळलेले आहे, अजून तळायचे बाकी, तेच खूप अशा लेअर सुटलेल्या आहे.
आता मी दाखवित होते पण माझ्या हाताला थोडासा चटका बसला म्हणून मी लगेच टाकून दिलं. पण इतके अशा पीठ न मळता कमी भांड्यामध्ये असे कंटिन्यू असं हलवत हे शंकरपाळे सगळे तळून घ्यायचे घेतलेले आहे. आता पहिल्यांदा मी थोडेच का टाकले, कारण मी हा पहिला शंकरपाळा टाकला त्यावेळेस तो लगेच खाली चिटकला आणि त्याला या पद्धतीने डाग पडले, म्हणून एकदम असं हल जास्त टाकले तर हलवता येत नाही आणि थोडे थोडे टाकले की पटकन असे हलवता येतात आणि एक ना एक शंकरपाळा हलवला जातो आणि खाली चिटकतही नाही आणि आपले काळे डागही पडत नाही. आता तेलामध्ये सुद्धा एकही शंकरपाळा आपल्याला फुटलेला किंवा फुटलेला नाही. इतके छान शंकरपाळे झालते की एकदम खुसखुशीत असे, एकदम वेगळ्या पद्धतीने कमी मेहनतीत पीठ न मळता. आता या पद्धतीने शंकरपाळे तळले की ते काढून घ्यायचे आहे. जास्त लाल होऊन द्यायचे नाही. शंकरपाळे जास्त लाल हो झाले की कडक होत्या, खुसखुशीत होत नाही. आणि कमी कमी हीटमध्ये जिथं कुठं म्हणजे गॅसवर तळत असले तर कमी मंद आचेवर तळायचे आहे. आता मी या ठिकाणी इंडक्शनवर तळत आहे, त्यामुळे मी अगदी लो टू मिडियम अशी हीट ठेवलेली आहे आणि या पद्धतीने आपण शंकरपाळे सगळे शंकरपाळे तळून घेत आहोत. आता याचं तेलही आणि अजिबातही तेलकट नाही, जेवढं आपण तेल घेतलो तेवढंच तेल यामध्ये बाकी आहे. आता तळून झाल्यानंतर लगेचच डब्यात ठेवायचे नाही, ते थोड्या वेळ मी थंड होऊन दिले ताटामध्ये आणि मग त्यानंतर डब्यामध्ये ठेवलेले आहे. लगेचच ठेवले की त्याला घाम येतो व लूज पडते.